जेव्हा आपण आसन करतोय तर हा आसन करताना आपल्याला असं वाटलं पाहिजे, फील झालं पाहिजे शरीराला का मी जमिनीवर नसून हवेमध्ये. ज्या वेळेस तुम्हाला फील होईल, थोडं वाकायचंय अजून, जेवढं पायामध्ये अडकवायचं आहे, पायामध्ये अडकवायचं आहे. त्याच्यानंतर हात दोन्ही फोल्ड करायचे आहेत, हात दोन्ही फोल्ड करायचे आहेत. आवाज न करता नजर समोर पाहिजे, नजर आपली समोरच पाहिजे. पहिल्यांदा पाय फोल्ड करायचे आहेत आपल्याला, कृष्णासारखे मा-, असे पाय नाही ठेवायचे आहेत, पाय एकमेकांमध्ये गुंतवायचे आहेत पूर्ण. हा पाय उचलायचा आहे, खाली नाही ठेवायचा आहे, पाय उचलून घ्यायचा आहे, मांडीसारखं घालायचं नाही, पाय पूर्णपणे आपला दुमडला पाहिजे असं. आता तुम्ही शरीर वाकवतच नाहीत म्हणून तुमचा पायच वाकत नाही. विचार करा, जर तुमचा पाय नव्वद अंशाच्या बाजूला जाऊ शकत नाही म्हणजे तुम्ही तुमची हाडं किती चुकीच्या पद्धतीने झालेली आहेत. आपलं शरीर पूर्ण लवचिक व्हायला पाहिजे. विचार करा, आमचे पाय सुद्धा अजूनपर्यंत फोल्ड होत नाहीत, आमचं शरीर कसं फोल्ड होणार? आमचं शरीर हे लवचिक असलं पाहिजे, रबरासारखं असलं पाहिजे. नेक्स्ट, ठीक आहे, पाय सोडा, पाय सोडा, सावधान मध्ये राहा. वीरभद्रासन करायचं, वीरभद्रासन, वीरभद्रासन. या पोझिशनकडे लक्ष द्यायचंय. पहिलं आपलं सावधान मध्ये राहून डावा पाय पुढे करायचंय, डावा पाय पुढे करायचंय. त्याच्यानंतर जेवढं वाकता येईल पूर्ण पाय सरळ पाहिजे, पाय सरळ पाहिजे. काही फरक नाही पडणार, एक दिवस मागलं तरी काय खरं फरक नाही पडणार. तुम्ही शे-, घरी गेल्यानंतर तुम्ही हे करतायत, पाय सरळ पाहिजे. थांब जरा, सावकाश असं जरा थोडंसं क्रॉस व्हा, क्रॉस उलट असं या बाजूने, या दिशेने तोंड करा म्हणजे करता येईल. पुढचा पाय फक्त वाकवायचा आहे. असं उभं राहिल्यानंतर दाखव, सावकाश दाखव, सावकाश दाखव. इकडे बघा, इकडे लक्ष द्या म्हणजे लक्षात येईल. इकडे लक्ष द्या, इकडे बघून करायचंय. पहिल्यांदा असं तुम्हाला उभं राहायचंय. अंतर घेतल्याच्या नंतर फक्त पाय वाकवायचंय, दुसरं काहीच करायचं नाही तुम्हाला. आणि खाली बसायचंय. खाली बसल्याच्या नंतर पाय सरळ, डोक्यावर नाही ठेवायचं, पाय सरळ पाहिजे. जेवढं सरळ ठेवता येईल तेवढं सरळ करायचं. हात वर करून मागे वाकायचंय. छातीची बरगडी ताणली गेली पाहिजे, थोडा आवाज आला पाहिजे बरगडीचा, जोपर्यंत तुटणार नाही काही टेन्शन घेऊ नका. जेवढं वाकता येईल तेवढं वाकायचंय. मुलींनी शक्यतो जास्तीत जास्त वाकलं पाहिजे. पीसीओडीचा भविष्यात होणारा त्रास याच्यातून नाहीसा होतोय. वीरभद्रासनामधून पीसीओडीचा जो मुलींना त्रास होतो तो त्रास या पीसीओडीचा संपूर्णपणे नष्ट होतोय. म्हणून जेवढं मागे वाकता येईल तेवढं वाकण्याचा प्रयत्न करा.
Dipesh sir.
शीर्षासन कसं केलं जातं, याच्यामधून आपल्या मेंदूची बौद्धिक क्षमता ही वाढते. जास्तीत जास्त घरी करत असताना उशी घेऊन, भिंतीचा आधार घेऊन तुम्ही करू शकता, परंतु इतर वेळेत कोणीही करण्याचा प्रयत्न करू नये. डोक्याला इजा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पुढून मागून आधार नसतो द्यायचा, पुढून आधार द्यायचा असतो. हा, पाय धरून ठेव. हे आसन करत असताना सावकाश करायचं. हम्म, गुड. जेवढं तुम्ही शीर्षासन करा म्हणतोय चटका लागला, हा चटका हाताला समजत नसतो, त्या हाताला मेसेज पोहोचवण्याचं काम आपला ब्रेन करतोय. जे नर्वस सिस्टीम आहे ती तो मेसेज त्या ब्रेनला पोहोचतोय का हा वस्तू थंड आहे की गरम आहे, आणि त्याच्यानंतर ब्रेन पुन्हा रिफ्लेक्स करून तो मेसेज सांगतोय की ही वस्तू गरम आहे, ही वस्तू थंड आहे. आणि नंतर आपल्याला कळतं ज्या व्यक्तीचा तो अवयव काम करत नाही, त्या नर्व्स काम करत नाही, त्यांना हा मेसेज समजत नाही. आणि मग आपण म्हणतोय की माझा तो अवयव निकामी झाला. आणि तो जर का स्ट्रॉंग ठेवायचा असेल तर त्याच्यासाठी हा शीर्षासन महत्त्वाचा आहे. जेवढं तुम्ही घरी जाऊन प्रॅक्टिस जर करायची असेल, उशी घेऊन भिंतीचा आधार घेऊन हा शीर्षासन करायचा, अन्यथा करू नये, कारण एवढा सहजासहजी शक्य होत नाही. मयुरासन का मयुरासन बघायचं आहे. मयूर म्हणजे माहिती आहे, मयूर मयूर म्हणजे मोर. त्या प्रकारचं आसन करायचं आहे एका हातावरचं, ज्याला वन हँड म्हटलं जातं मयुरासन. कशा प्रकारे केलं जातं बघा, एका हातावर पूर्ण शरीराचा भार घेऊन, संपूर्ण शरीर समतोल ठेवून एका हातावर शरीराचा भार घेतलं जातं. याच्याने आपले जे कॉन्सन्ट्रेशन पॉवर आहे ही सुद्धा वाढते, आपल्या शरीराची ताकद सुद्धा वाढते. जिमला जाऊन जेवढी ताकद वाढत नाही तेवढी ताकद या मयूर मयुरासनातून वाढत असते, कारण एका हातावर संपूर्ण शरीराचा भार या मयुरासनातून येतोय. नेक्स्ट.